मंडळी नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN Tak Marathi. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या आणि आता थोडं आपण शेवटाला आहोत, दोन ते तीन दिवसावरती म्हणजे सात तारखेला त्याचं मतदान आहे. प्रचाराची जी यंत्रणा त्या फार जोरात राबवली जाते आहे. दिवसात तीन तीन चार चार सभा आता नेते मंडळी घेत आहेत. असं असताना देखील लातूरची निवडणूक जी आहे ती फार इंटरेस्टिंग आहे, कारण लातूरमध्ये महानगरपालिकेला काँग्रेसला थोडंसं झुकतं माप म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी झुकतं माप मिळालं, त्यामुळे कुठंतरी ग्रामीण भागामध्ये देखील आता काँग्रेसचा बोलबाला आपल्याला पाहायला मिळतोय. आज मी पोहरेगाव सर्कलमध्ये आहे आणि पोहरेगाव सर्कलमध्ये आज धीरज देशमुख यांची सभा या ठिकाणी पार पडली. सभेला जर तुम्ही थोडक्यात बघितलं तर इकडं तुम्ही स्टेज दाखवते थोडक्यात, स्टेज फार मोठं होतं आणि एरिया बी फार मोठा आहे. तर तुम्हाला आता सभा संपल्याच्या नंतरचा मी ही बातमी करतोय. सभेला फार भरपूर गर्दी होती आणि एकूणच सध्याचा आपल्याला प्रतिसाद कसा मिळतोय काँग्रेस.
आदरणीय धीरजभैया देशमुख साहेब यांची आज पोहरेगाव या गावामध्ये सभा होती. या सभेला आपण पाहा पाहा पाहत असाल तर जवळपास तीन हजार खुर्च्या इथं टाकलेल्या होत्या. तीन हजार खुर्च्या म्हणजे भरूनसुद्धा बरेचसे लोक रोडवर उभा होते. जवळपास चार हजार लोकांची ही सभा झाली. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर आज आपल्याला धीरजभैया देशमुख यांचं यांच्या नेतृत्वावर लोकांचा विश्वास आहे हे परत एकदा सिद्ध होत आहे. विधानसभेचा जर अपघात सोडला तर लोकांना असं वाटतंय की आपण चूक केली विधानसभेला, आणि ते लोक मला असं वाटतं की या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ती चूक भरून काढण्याच्या विचारात लोक आहेत असं या सभेवरून तर वाटतंय.
तुम्ही बरेच दिवस सरपंच राहिलात, त्याच गावचे सरपंच राहिलात, बऱ्यापैकी कामही केलं.
हो या हो हो
सध्याचं राजकारण आणि सत्तेत असलेला पक्ष याच्यामध्ये आणि काँग्रेसमध्ये का म्हणजे सत्ता यावं असं वाटतं? आता तुम्ही त्या पक्षात म्हणून आहे, पण काँग्रेस का बेटर आहे लोकांना?
नाही नाही असं पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टी ही गोपीनाथ मुंडे, अटल बिहारी वाजपेयी यांची भारतीय जनता पार्टी आता राहिलेली नाही. ही भारतीय जनता पार्टी आता जी आहे ही भारतीय जनता पार्टी फक्त सत्ता पिपासू पार्टी आहे असं मला वाटतंय, जे की सत्तेसाठी कसलेही समीकरणं आणि काहीही करण्याची तयारी आत्ताच्या भारतीय जनता पार्टीची आहे. तर ती भारतीय जनता पार्टी पूर्वी नव्हती, जी की गोपीनाथ मुंडे साहेब आणि अटल बिहारी वाजपेयी यांची जी भाजप होती ती फार वेगळी होती. कार्यकर्त्याला तळागाळातून तयार करणारी भारतीय जनता पार्टी होती, कार्यकर्त्याचं कार्यकर्त्यावर लक्ष देणारी पार्टी होती. म्हणून आता ते पार्टी राहिलेली नाही आणि आमच्यासारखे स्वाभिमानी माणसं त्या पार्टीमध्ये आता राहू शकत नाहीत. म्हणून आम्हाला राजकारण करायचं आहे किंवा काहीतरी समाजकारण करायचं कुठं एखाद्या पार्टीबरोबर आम्हाला असणं गरजेचं आहे. त्यामुळं आम्हाला आता सध्याच्याला तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेससारखा बेटर पक्ष मला नाही वाटत दुसरा कोणता आहे म्हणून. मला मला माझ्या कामावर निवडणुकी लढवायची, मला कुणावर टीका करून निवडणूक लढवायची नाही.
हम्म.
जर समजा समोरचे जर तसं चिखलफेक करायला लागले तर मला विनाविलाजानं मी सांगतो तुम्हाला ते करावं लागेल.
भाजप आता नेरेटिव्ह सेट करतंय, देशमुख म्हणजे काँग्रेस जे आहे आपल्या इथलं काटा मारते ऊसामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्ही त्याला कसं टेकल करताय?
नाही नाही, हे हे पहा हे पहा हे पहा काटा काटा मारतंय म काटा मारतंय म्हणण्याचा त्यांना एक तीळ मात्रही त्यांना अधिकार नाही.
हम्म.
अधिकार का नाही? ज्या एम आय टीमध्ये एम आय टी कॉलेज जे आता विद्यमान आमदार आहेत त्यांचं आहे, ते बघतात त्याचा कारभार. त्या एम आय टी कॉलेजमध्ये जर एखादा रुग्ण ॲडमिट झाला तर त्या रुग्णाला बाहेरून औषध आणलेले घेत नाही. तिथं औषध जर डॉक्टरने लिहून लिहून दिले तर ते औषध जर त्या रुग्णानं आणले तर ते औषध त्यांनी ॲक्सेप्ट करत नाहीत, ते फेकून देतात औषधं.
हम्म.
आणि त्यांच्याच स्वतःचं एक मेडिकल आहे तिथं, त्याच मेडिकलमधून औषध घ्यावं असं त्यांचा आग्रह असतो.
कुठले घ्यायचं औषध? हम्म. हम्म.
आणि त्या आग्रहा तर किंवा रुग्णाला गरजवंताला अक्कल नसती म्हणतात त्याप्रमाणे रुग्ण असतो, त्याचा पेशंट असतो, काहीतरी बरं वाईट होईल म्हणून भीतीपोटी त्यांच्या मेडिकलमधून औषध घेतो. आपल्याला तर माहीतच आहे, मी सांगतो तुम्हाला बाहेर तीस टक्के चाळीस टक्के डिस्काउंट देऊन मेडिकलचे औषधं भेटतात आणि त्यांच्या तिथं प्राईज त्यांच्या जी काही प्राईज रेट आहे त्या रेटलाच त्यांची औषधं घ्यावी अधिकार नाही.
म्हणजे अधिकार नाही, मुळात मुळात अधिकार नाही.
राहिला प्रश्न, त्यांनी म्हणतात काटा मारला. आता कामखेडा गणाचे जे उमेदवार आहेत आत्ताचे आताचे आपले जे शंकर भिसे साहेबांच्या जे काही मिसेस आहेत त्या उमेदवार आहेत, तर त्यांचेच जी काही दीर होते मोहन भिसे, मोहन भिसेचं एक मागे एक तीन वर्षापूर्वी आताही चालू आहे त्यांचं सोयाबीन खरेदी विक्री केंद्र खरेदी केंद्र आहे फेडरेशनचं होतं.
हम्म, हम्म. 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 फेडरेशनचं होतं का? हम्म.
तर त्यावेळेला स्वतः रमेश अप्पा कराड यांनी त्या विधान परिषदेचे आमदार होते, त्यांनी स्वतः जाऊन त्या खरेदी केंद्र त्यावेळेस आरोप केलेला होता त्या मोहन भिसेच्या त्या सोयाबीन खरेदी केंद्रावर.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी रितसर आमदार असताना तिथं पंचनामा करून तक्रारी वगैरे देऊन त्यांचं खरेदी केंद्र बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता. मग आज तेच उमेदवार म्हणून त्यांना चालतात. त्यांचा काटा सापा तो भारतीय जनता पार्टी म्हणजे काय वॉशिंग मशीन आहे का की त्याच्यामध्ये घातलं की सगळं क्लीन करून घेतात, त्यांचं सगळं खरं आणि दुसऱ्याचं सगळं खोटं.
हम्म.
तर आज असा विषय आहे, मांजरा परिवार असेल, रेना असेल, हे जे मांजरा परिवाराचे कारखाने आहेत, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब एक प्रामाणिक नेतृत्व आणि त्यांनी सर्वस्व त्यांचं सगळं शेतकऱ्यासाठीच आजपर्यंत जीवन त्यांनी वाहून घेतलेलं आहे. आणि एक सर्वसामान्य माणसं की त्या माणसाला उभं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि जर काटा मारत असते तर कुठंतरी विषय बाहेर आला असता. आज परवा धीरजभाईंनी सांगितले की ही जर काटे मारले असते तर आम्हाला प्रमाणित केलं आहे महाराष्ट्र शासनानं, की केंद्र शासनाने, की महाराष्ट्राचं सर्टिफिकेट आहे की काटे बरोबर आहेत म्हणून.
केंद्र शासनाचे सर्टिफिकेट आहे. हम्म.
तुम्हाला काट्याचं आजच कसं दिसलं? म्हणून कसं आहे, विषय एक आहे, ह्या पूर्ण लातूर ग्रामीण असेल आणि रेणापूर तालुका असेल तर इथल्या ज्या काय भारतीय जनता पार्टीच्या जागा आहेत तेच आज जागा पडत आहेत. त्याच्यामुळं आणि आज भा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या ज्या जागा आहेत त्या म प्रचंड मताधिक्यानं लातूर ग्रामीणमधल्या जागा निवडून येत आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू आज घसरलेली आहे. म्हणून त्यांनी अनापशनाप आता चला चालू केलेत, आरोप करायला लागले. त्यांनी काय बोलायचं ताळतंत्र नाही. आमदार कोणत्या अँगलनं आहे ती त्यांनाच माहिती. आमच्यासारख्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यावर घसरतात, नाही नाही त्या पद्धतीने बोलतात, पण त्यांना ह्या सगळ्या गोष्टी बोलण्याचा काहीही अधिकार नाही असं मला वाटतं.